भावा बहिणीनं माझी व्हिडिओ काढायची तर मनस्थिती नाही बरं का, तुम्हाला खरं सांगते मी.
असं कर आता सोमवारी ना लवकरच ये,
आई बरं अचानक ह्या गोष्टी घडल्या, लय अचानक गोष्टी झाल्या, लय सांगू शकत नाही तुम्हाला.
सोमवारी सगळंच करायचं या. ये बाया ये, कसं तरी आपलं काय करते.
बऱ्याच भावा बहिणींचं मला म्हणणं आहे की योगिता
सकाळची तिकडून नांदावा अशोक ही येणार आहे अमोल.
तुझ्या तुमच्या दुःखात शामिल कर म्हणून, तर म्हणून हे व्हिडिओ काढते मी भावा बहिणींना.
हा
काय काय झालं, कसं कसं झालं
अगं आता माझ्या ना एका एकी ध्यानात आलं, म्हणलं मंगल म्हणाल मला गवळण गेली माझी.
ती सध्या नाही मी तुम्हाला सांगू शकत, कारण की माझी ती स्थिती नाही तुम्हाला सांगायची, खरं मी तुम्हाला सांगते. पण तरी पण मी तुम्हाला दोन शब्द बोलणार आहे व्हिडिओच्या माध्यमामधून माझ्या.
आज काय ग आम्हाला कळत नाही अगं मला ती. आज काय सुचा नाही, बाय लय लागली कशी तरी करायची. आणि बाय बिन मला बी काय कळा ना अगं, लट लट लटच अंग उडायला लागलं माझं बी.
प्रयत्न भरपूर केला बरं का, प्रयत्न केला पण ह्या वेळेस प्रयत्नाला यशच नाही आलं.
आणि पोरांचं मला फोनवर फोन यायला.
देवाने यश नाही दिलं प्रयत्नाला.
कोण ग आपल्याशिवाय तरी त्यांना कोण आहे ग
का केलं देवाने असं काय माहिती.
आता.
रात्रभर मला आई म्हणत होती की तुझा स्वामी खरं आहेत ना, तुझं स्वामी सुद्धा मला पावलं नाही, तुझा स्वामी सुद्धा मला पावा नाहीत.
आ, तुला काल नाही फोन केला, म्हणलं ऑपरेशन झालंय, हाय बरी चालती या.
गळ्यात मिठी घालायची, मला रडायची रात्रभर.
अग सकाळी नंदाला आता सांगितलं म्या, नंदा इकडंच होती, म्हणली बरं आहे का त्यांना, तर म्हणलं आहे.
रोज मी खाली झोपते, रात्रभर आव्या मी ती बोल बोलत बसली होती, आमच्यावर बोलत होती, लय बोलली, सगळ्या सगळ्यांविषयी मला बोलली ती, सगळ्या गोष्टी मला बोलली.
पण असं तासाभराने तर लगेच फोन असं असं झालंय. मला लय वाईट झालं ग.
निघाले आईला बघा,
आता कोणामुळं झालं, कशामुळं झालं, का
आता कसं यायचं आम्ही सकाळी
आई बघा निघाली.
झालं,
दोन वाजता आलो इथं, दोन लाख टिकलू, गाड्या बी गावाना त्या चार गाड्या हुकल्या.
झालं हे झालं, जे व्हायचं होतं ना हे गे होऊन गेलं भावा बहिणींनो सकाळीच, पण डोळ्यासमोर झालं,
लवकर न म्हणजे लवकर निघ
गळ्यात मिट्टी मारून झालं,
तर गावल.
सगळ्याला मिठी मारली
तू रेल्वेला बसायला जाती का
आणि प्राण प्राण त्यागला.
आणि त्या टायमाला ये.
म्हणजे
आता ती पोरग इडवून गेलं फिरायचं त्याला एक, आता त्यांना
पण मी काय म्हणते माहिती आहे का, जगासाठी माझ्या ह्या दुनियेत नसेल पण माझ्यासाठी आहे ना नेहमी माझ्या हृदयात राहणार.
डोक्याला त्याच्या हे आहे. तिकडून ती तिकडून यायच्या ती डायरेक्ट इकडंच येणार.
अहो तुम्हाला सांगते खरंच भरपूर प्रयत्न केला, भरपूर
मला म्हणले ना तुझ्याकडं पण येणार नाही, आम्ही असंच येणार बिगर जंक्शन होऊन लगेच.
एवढा प्रयत्न केला, एवढा प्रयत्न केला सांगू शकत नाही, पण त्या प्रयत्नाला यश नाही दिलं देवाने.
हा म्हणून तो लवकर गाडी इंदापूर गाडी पकड, नाहीतर कोणाला तरी गाडी घेऊन ये,
आता कडोघास घालायला लोकांनी जेवण आणून दिले इथं. कडोघास घाला काढा म्हणतात कडोघास, कुणाचा कडोघास घालायचा काढायचा?
नाहीतर बसने या.
जे माणूस आपल्याला सोडून गेलेला असतो त्याचा कडोघास घालायचा. जे माणूस आपल्यासाठी आहे जिवंत त्यासाठी का कडोघास घालायचा?
सोमवारी ये मग, सगळंच करायचंय सोमवारी.
वाटत नाही माझी आई मला सोडून गेली म्हणून.
पण तिची कमी पण भासते मला,
झालं आता काय गेलं ते आपलं ती लेकरं आहे ते आता त्यांना बी मागं पुढं आपल्याशिवाय तरी कोण आहे बघायला.
कारण की चोवीस तास मी तिच्यापाशी होते, मला तिनं कुठं हलू नाही दिलं. कुठे यायचं म्हणलं तर हात धरायचे माझं, जाऊ नको म्हणायचे मला,
मला ध्यानातच अगं एका एकी आलं तुझं नाव.
जाऊ नको म्हणायचे मला, तू कुठंच जाऊ नको,
मला कसं बुरुळ पडल्यावर रोज फोन करते ना, त्या गोंधळात फोनच नाही तुला केला.
तू गेली तर माझं काय खरं नाही म्हणायचे, तू अजिबात जाऊ नको कुठं. असं थोडं काय झालं का नाही,
आता काय करते बाया, आपलं रक्ताचं तर नातं एकामेकाला आताड्यातली काताडी काय करते
जाऊ का म्हणल्यावर म्हणायचे की योगिता योगा तू गेली तर माझं संपलं, माझं काय खरं नाही मला म्हणायचे.
हे बाया. आता अनेक मला म्हणशील कवा मला सांगितलं आता तुझ
तू जर मला सोडून गेली तर माझं संपलं, माझं काहीच खरं नाही मला म्हणायचे. तर भावा बहिणीनं मला इथं ठेवलं आणि ती मला सोडून गेली, गेली सोडून ती.
बरोबर ठीक. चार्जिंग बी संपली आहे
भरपूर अशा गोष्टी बोलायसारख्या आहेत, त्या भरपूर अशा गोष्टी सांगायसारख्या आहेत. ती बोललेल्या गोष्टी भरपूर सांगायसारख्या.
लावतो चार्जिंग.
मी व्हिडिओमध्ये पण तिला सहसा जास्त घेत नव्हती, कारण की काही लोक आहे ना लगेच नावं ठेवायची,
आपल्याला.
थांब की झाडू दे ह्याच्यावर.
असं वाटायचे नको बाबा तिला व्हिडिओमध्ये नको.
पोट की झाडू दे. पोट लावतो.
आधी तिचं असं चाललं या, कोणी चांगलं बोलतं कोणी वाईट बोलतं.
दात टोकरायला जेवलं
आता एका ताईंची कमेंट पण काय आलेली आहे पण मी तुम्हाला दाखवणार
गाडी देते तुला कसली गाडी दात टोकरा देते तुला
दाखवणार मी. ज्यावेळेस ते होते ना त्यावेळेस मला कमेंट आली होती,
तुला देते करून
योग्य काय आता लवकर जात नाही, आईचा दहावा आणि बारावाच करून जाते म्हणून.
नाही दोन आहे त्या माझ्याकडे. मला जेवलं की म्हणलं
काय भेटतं लोकांना असं बोलून गेली माझी आई सोडून, काय येणार आहे का परत आता आमच्याकडे?
कसली पाहिजे
भावा बहिणीनं तिनं पाणी पिलं, जेवण जाय नाही म्हणायची मला, जेवण जाय नाही मला, कसलं जेवण जाय नाही म्हणायची. जेवायला लागलं की धाप लागते म्हणायची मला, धाप मला लय कसं तरी होतं, मला धाप लागते म्हणायची.
म्हणून गोळी खाल्ली गोळी खाल्ली तिने.
जेवणात जाय नाही मला म्हणायची, योगा मला सोन्याचा घास करून घालते, पण मला जेवणच जाय नाही. तर रात्री मी तिला चिकन आणलं होतं, बळबळ दोन फक्त रस्सा पिली, भाकर तर तिनं काय खाल्ली नाही.
आता काय रातभर कोण बसायचं
सकाळी पण पाणी, सकाळी मी तिला चहा केला,
झोपायचं
आमचं हो द्या हो
चहा पी
नसतंय म्हणजे काय
द्या.
म्हणलं,
बसायचं चालतंय.
मला म्हणलं तुझ्या पाया पडते, मला काय खावा नाही, मला नको
बोलायचं काय तर करायचं ठेवावं लागतं.
गप्पा छप्पा आता पाहुणे लागली आले ती लागलं कोणी बोलत चालत झोपत टाइमपास करत.
म्हणली करू. त्याच्यावर पाच दहा मिनिटांनी तुम्हाला सांग अचानक झालं असं अचानक.
तर तिनं गोळ्या खाल्ल्या त्या
तिच्या गोळ्या तिला खाया ठेवलेलं,
लय लागली म्हणाय, मला सांगितलं नाही, तुझ्या बरंच आले असते मी, मला सांगितलं नाही.
तिला दिलेलं तसंच आहे. तुम्हाला दाखवते.
आज म्हणलं ध्यानातच आलं एका एकीच माझ्या.
रडू नको म्हणतात मला.
देव हा
रडलं की तिच्या आत्म्याला शांती लागायची नाही म्हणतात मला. कडू घास घाल काढ, कडू घास नाही काढला तर देव म्हणल की तुला एवढे प्रेम करणारे लोक होते, मग तू काय.
आई पुन्हा ये ना माझ्या घरी
लय तरपड झाला आत्म्याचा भाव बहीण, लय
कसं आहे
वाईट.
म्हणून लय दिवसाने
सगळ्या गोष्टी अनुभवल्या. रात्री दीड वाजल्यापासून जागे होते आव्या मी.
लय दिवसानं आले.
आम्हाला बोलत होती ती रात्रभर. तिचा पाय चोळलं आव्यानं. मी तिला घेऊन झोपली पुढे.
उलटी करून टाक. ते पाणी काढायचं थोडं म्हटलं की नसेल तर कुठे
आम्ही दोघी रात्री बेडवर झोपलो होतो. मी तिच्या साईडला होती, मी तिच्या ती माझ्या साईडला होती.
नाही नाही झाडू सगळे झाडू दे.
मला म्हणली मला बाथरूमला आल्या सकाळी, तिला बाथरूमला काढलं, बाथरूम केली.
त्याच्यात पडलेलं आहे, डाग पडलेलं.
मला सकाळी ती म्हणती, अक्षरशः सोडून जायच्या टायमाला मला म्हणते की अगं हातात कॅरी बॅग तरी घाल म्हणले मला.
उलटे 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 फिरवून होतं उलटे
तू माझा नरक काढते, मला हे तू माझा नरक काढते, कॅरी बॅग तरी घाल म्हणली. मी जर चांगलं असतं तर तुला नसतं ग काढायला लावलं. तर मी म्हणलं अगं असू द्या ये, तू कशाला एवढं टेन्शन घेते म्हणलं, तू कशाचं बी टेन्शन घेते अगं म्हणलं, एवढं नाही टेन्शन घ्यायचं म्हणलं आई.
मला गाडीवर झोप लागत होती मला.
तर म्हणले की नाही मी त्रास देणार कोणाला एवढं म्हणले बघा. बघा तिच्या गोळ्या हे कशा पडल्या तुम्हाला दाखव. तिला गोळ्या. आणि त्या तुम्ही आम्हाला तुम्ही सांगते डॉक्टरला सुद्धा का आम्ही फोन केला होता सकाळी, पण ते डॉक्टर काहीच नाही म्हणत होता, काहीच नाही. आज पेशंट तुम्हाला सांगते तिचं हे जरी झालं ना,
म्हणजे तुमच्या पायरीला काय झालं?
ती ह्या जगात राहिली तरी तर डॉक्टर म्हणतो काहीच नाही झालं. आम्ही फोन केला की पेशंटला असं असं धाप भरायला लागले, त्याच्या काय गोळ्या औषध असले किंवा काय असलं तर आम्हाला लिहून पाठवा, जेणेकरून आम्ही घेऊन येतो.
मला आवडत होती. हा आज तुझ्या
पण नाही,
एक वर्ष एक वर्ष
काय झालं कसं झालं,
टाका शंभर टाक,
तिच्याबरोबर काय काय गोष्टी घडत
वर्ष बोला मग
शंभर टाकवाय बसायचं
होत्या, काय काय घडलं
लगे लगेच दवाखान्यात
बसायचं.
मग डॉक्टरला बोलायचं डॉक्टरला बोलायचं डॉक्टरला म्हणायचं आमच्या आईला लवकर उठवा.
सांगेन तुम्हाला मी नक्कीच. हे तर तुमचं दाजी बसल्या तर
आमच्या आईला लवकर करा. आम्ही पैसे देतो आमच्या आई.
सासूबाई पण आली होती, पण त्या गेल्या.
हा? नीट नीट मला नीट बोल, नीट बोलायचं.
त्यांना मी भेटायला या म्हणायची, त्यांना वाटतच नव्हतं एवढी सिरियस म्हणजे एवढं हे असेल म्हणून आईला.
मी कोण आहे?
ते म्हणायचे तू बावळटच आहे योगिता, मला म्हणायचे तू बावळट आहे.
मी भेटलोय काय?
काय झालंय वहिनीला आता ऑपरेशन करून चांगल्या घरी आल्यात की, काय नाही होणार वहिनीला, नको टेन्शन घेऊ, मी खाया पिया घेऊन येते असं म्हणायचे.
भेटलोय काय?
हो का तुम्हाला दाखवते.
हा, वर दिवस थांबायचं दवाखान्यात आहे.
माझ्याला चार्जिंग लावते.
दवाखान्यात यायचं.
ध्यान येतोय की ते.
तुला दवाखान्यात न्यायचं होतं तर त्यांना चाळायला
हो.
तिचा चहा बी अजून तसंच आहे बरं का.
हा.
ते आता हे करते मी.
दवाखान्यात.
त्या फुलपात्रात तिला मी बीपीची गोळी दिली होती ह्या फुलपात्रात.
नाही चाळायला
नाही,
नेली.
एक हप्ते
हो का चहा आईचा,
नेली.
तुला मारून टाकेल.
आईला चहा करून दिलेला होता, नाही मुखात गेला तिच्या.
तो कसा वारला तसं.
आणि तिकडं गोळ्या आणि ही पिंकीने शिरा केला होता
नाही, दोघांना नाही.
नाही नाही नाही
हो. दुसरं दुसरं नाही.
आईला म्हणते नाही.
नाही नाही नाही.
तिला दिलेला गरा खायला.
बाहेर झोपायचंय का?
एक घास नाही गेला तिच्या मुखात.
काय
आणि डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या आता कुणाला द्यायच्या ह्या गोळ्या?
असं का आता?
एक दिवसाच्या गोळ्या फक्त तो काय तिथनं आल्यापासून हे केले ते एक दोन दिवसाच्या हाय अशा गोळ्या आहेत. मला म्हणायची गोळ्या खाल्ल्या तरी मला काय फरक पडा नाही, रात्रभर दुखतंय म्हणायची माझं रात्रभर.
काय मग फोन तुला फोन लावणार नाही का? हा? तुला
मला ती आईची आई आली, मावशी आली, मला वाजवाज होत झालं की तू जेवण कर जेवण कर, मला खवाळते ती, कडू घास घाल काढ, कडू दा घास काढ म्हणून.
आम्हाला फोन लावायचं.
मला फोन करायला.
कडू घास नाही काढला तर आत्म्याला शांती लागत नाही.
तिला म्हणलं की बाई त्या काम खाली.
खवाळते ते मला, बोलते ते मला. कसं कडू घास काढायचा भाऊ बहिणी सांगा की मला तुम्ही.
पिकून मग काय तिच्यात जीव आहे बाई.
माझी आई काय मरायसारखी होती का काय होती?
उगा आपली मी दमदाटी देऊन तिला खाया घालते बाकी.
तरणी ताटी होती.
अगं बांधणार शेजारी.
डोकं दुखतंय माझं, लय डोकं दुखायला लागलं.